हरिश्चंद्रनाम पर्वतु तेथ महादेव भक्तु सुरसिद्ध गाणी वीरुयातु सेविजे जो. मंगळगंगा सरिता सर्वतीर्थ पुरविता सप्तस्थान ब्रह्मस्थळ ब्रह्मनिसंडितु चंचळ वृक्षु अनंतु लिंगी जगन्नाथु महादेवो. harishchandragad म्हणजेच दुर्गभटक्यांची पंढरी. ठाणे, नाशिक, नगर व पुणे या चार प्रमुख जिल्ह्यांना जोडणारा अजस्र डोंगर रांग म्हणजे हरिश्चंद्र. चला तर मग दुर्गभटकंतीच्या या भागात सैर करूया हरिश्चंद्रगडाची आणि जाणून घेऊया इथली माहिती आणि इतिहास.
राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा. सुप्रभात मित्रांनो, मी परेश प्रकाश शिंदे, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल Story on Wheelsमध्ये. ह्या भागात आपण भटकंती करणार आहोत ट्रेकर्सची पंढरी मानली जाणारा harishchandragad. आज आहे गुरुवार, वाजलेत 9:15, 9:30 10पर्यंत आपण या ठिकाणी निघणार आहोत. सगळा प्लॅन सांगतो तुम्हाला. आता सध्या सगळं आवरूया, आम्ही दोघं जण निघतो आणि वाटेत जाता जाता गप्पा मारूयाच की. चला harishchandragad दाखवतो तुम्हाला.
गर्दी कारणाने सह्याद्री भटकंती हल्ली वीकेंडला करणं म्हणजे दुर्लभच. म्हणूनच पहिल्यांदा ऑफिसहून रजा काढून मी वीकडे निवडला. सकाळी 10च्या दरम्यान आम्ही ठाणं सोडलं. जूनचा पहिला आठवडा असल्यामुळे पाऊस तसा नव्हताच, पण संपूर्ण प्रवासात मळब साथ देत होती.
तसे बरेच रूट आहेत हरिश्चंद्रगडला जायचे, पण आम्ही ह्यावेळी पाचनईच्या रूटनी जातोय, जो की इगतपुरी होऊन जाणार आहे. सो पाचनईला जाताना पण तुम्ही भावली डॅमवरून जाऊ शकता किंवा मग पुढे घोटीचा रोड घेऊ शकता. सो बघू आता पुढे जाऊन थोड्या वेळाने मॅप लावेन आणि कुठून जवळ पडतंय त्याप्रमाणे आपण जाऊ. पण यावेळी आवर्जून खिरेश्वरचा रूट नाही घेत आहे, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये तो रूट दाखवलेला आहे. सो I thought you know काही वेगळं दाखवावं आणि हा रूट थोडासा सोपा पण आहे, ते पण एक रिझन आहे.
दुपारचं जेवण दीपश्रीने घरून बांधून घेतलं होतं, त्यामुळे आता थेट बेस विलेज पाचनईला थांबू असं ठरवलं. ठाणे ते पाचनई सुमारे 175 किलोमीटर एवढं अंतर आहे. पुढे घोटी फाट्यावरून उजवीकडे वळून मुंबई नाशिक महामार्ग सोडला आणि भंडारदाराच्या दिशेने निघालो. तोच सभोवतालचा सह्याद्री खुणावू लागला.
ठाणे, भंडारदरा, राजूर, पाचनई हा प्रवास करायला आम्हाला एकूण 4 तास लागले. बाय the way, तुम्ही हा रूट करणार असाल ना तर गुगल मॅपवरचं लोकेशन एकदम परफेक्ट आहे. सो गुगल मॅपवर जर का तुम्ही पाचनई टाकाल तर तुम्ही थेट इथे याल. आम्ही आता लंच करतोय, जो आम्ही घरूनच आणला होता. पिठलं आणलंय घरून, चपात्या आणि कॉर्न वगैरे आहेत. 3:30च्या दरम्यान ट्रेक सुरू करू, सो that 3 तासात आपण कोकणकड्यावर पोहोचू. आजचं डेस्टिनेशन आपलं kokankada आहे.
गणपती बाप्पाचं नाव घेऊन आम्ही ट्रेकला सुरुवात केली आणि अवघ्या 2 मिनिटातच प्रवेशद्वार लागलं.
पाचनई गावाकडून पुढे आल्यावर उजव्या हाताला पार्किंगची व्यवस्था आहे आणि डाव्या बाजूला हा आहे हरिश्चंद्रगडाचा गेट. दुर्गभटक्यांची पंढरी म्हणून ओळखला जाणारा हा harishchandragad. एखाद्या गडाचा किती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने अभ्यास करता येतो हे आपण आज बघणार आहोत. चला.
हरिश्चंद्रगड समुद्रसपाटीपासून 1424 मीटर उंचीवर आहे. किल्ल्यावर येण्यासाठी अनेक मार्ग आहेत. तोलारखिंड आणि पाचनई या प्रमुख वाटा. नाशिककरांसाठी सोयीस्कर असा पाचनई मार्ग 2 तासात तुम्हाला किल्ल्यावर पोहोचवतो. तसेच मुंबई आणि पुणेकर तुमच्यासाठी उत्तम खिरेश्वर मार्ग असणार आहे. आणि ॲडव्हेंचर लवर्स तुम्ही माकडनाळ किंवा नळीची वाट सुद्धा वापरू शकता. पावसाळ्यात या गडाचं सौंदर्य काही औरच असतं. वनस्पतींची विविधता हरिश्चंद्रगडाएवढी इतरत्र कुठेही आढळणार नाही. करवंद, कारवीच्या जाळी, धायटी, उक्षी, कुडा, गारवेल यासारख्या अनेक वनस्पती इथे आढळतात.
यूट्यूबवरती जसे आता तुम्ही हा आपला व्हिडिओ बघताय ना, तसं यूट्यूबवरती व्हिडिओ बघताना, एस्पेशली ट्रेकचे व्हिडिओ बघताना थोडंसं गोंधळायला होतं. तो व्हिडिओग्राफरने किंवा क्रिएटरने तो ट्रेक कोणत्या ऋतूमध्ये केलेला, कोणत्या महिन्यात केलेला हे समजतच नाही. त्यामुळे म्हणजे मला तरी हा अनुभव आला आहे. एनिवे, आम्ही जूनच्या पहिल्या आठवड्यात ट्रेक करतोय, त्यामुळे पाऊस तसा नाही आहे, पण ऊन पण नाही आहे, अशी मळव आहे. व्हेजिटेशन प्रॉपर झालेलं नाही आहे, ग्रीनरी तेवढी अजून म्हणजे झालेली नाही आहे, त्यामुळे दमछाक तर होते. पण I think हाच एक बेस्ट सीझन असतो हरिश्चंद्रगड पाहायचा. समुद्रसपाटीपासून 1300 मीटर उंचीवर आहे हा हरिश्चंद्रगड. मत्स्य आणि अग्निपुराणात या गडाच्या डोंगराचा उल्लेख आढळलेला आहे. बरेच जण खोटी माहिती देतात की गडाचा उल्लेख आहे, गडाचा उल्लेख एवढा नाही आहे. पुराणं आपली सतयुगातली, द्वापारयुगातली आहेत, त्यामुळे ह्या इथल्या डोंगराचा उल्लेख आहे.
सरते शेवटी 1.75 तासाची पायपीट करून झाल्यानंतर आम्ही वर येऊन पोचलोय बालेकिल्ल्यावर. या इथे वस्ती आहे, तिथे मंदिर आहे. हा आहे तारामती पीक. रेग्युलर ट्रेकर असाल तर तुम्हाला एक ते 1.5 तासात तुम्ही इथे पोचाल. पण तुम्हाला शूट वगैरे करायचं असेल, नौखे असाल तर तुम्हाला थोडासा वेळ लागेल ह्या वाटेने. पण हा खिरेश्वरवरून आला तर तुम्हाला 4 आवर्स, 4 तास तर लागतीलच. अवघ्या 5 मिनिटात सगळं बदलून गेलंय. माझ्या आजूबाजूला सगळं धुकं आलंय. 5 मिनिटात हा बदल झालाय क्लायमेटमध्ये. हे बघा सगळं. हो ना, वाव, तारामती पीक गायब झालंय.
थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर आम्ही कोकणकड्याच्या दिशेने चालायला सुरुवात केली. बालेकिल्ल्याहून अर्ध्या तासात कोकणकडा गाठता येतो.
12 हम्मा घ्यायचा, 12.
बर,
आणि मग मी त्यांना घेऊन, ए तू शूट कर, मग त्यांना घेऊन मी जाणार चरायला,
तू चरणार की आम्हाला चरायला
हम्माला चरायला देणार. आणि मग मी घरी येणार तर तेव्हा तू भाजी भाकरी बनवून ठेवायची.
देणार? अच्छा, मी भाजी भाकरी बनवली, मी बनवलेली खाशील का?
हां, हो, तोपर्यंत तू शिकशील.
हा ट्रेक केल्यानंतर मला मात्र एक गोष्ट समजली, कोकणकडा हे बघण्याचं नाही तर अनुभवण्याची जागा आहे.
मंडळी, अटखत प्रयत्नानंतर फायनली kokankada आलोय. फायनली.
गडाच्या पश्चिमेकडे असलेला कोकणकडा हे या किल्ल्याचं सर्वात मोठं आकर्षण आहे. 3000 फूट खाली कोकणात कोसळणारा हा कडा जवळपास 75 फूट अंतर्वक्र आहे. कोकणकडा हा महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा आहे. हरिश्चंद्रगडावरून शिवनेरी, हडसर, चावड, निमगिरी, सिंदोळा, जीवधन, गोरखगड, मच्छिंद्रगड, सिद्धगड, माहुली, कलागड, भैरवगड असे किल्ले दिसतात. स्वच्छ हवा असली तर इथून थेट कल्याणपर्यंतचा प्रदेश दिसतो.
गडाच्या माथ्यावर झोपूनच आणि जरा जपूनच याचं विराट रूप पाहावं लागतं.
आत्ता वातावरण जसं क्लिअर आहे ना, त्याच्यापेक्षा अजून जरा वातावरण क्लिअर असलं की अगदी कल्याणपर्यंतचा प्रदेश दिसतो. ओके, या इथे तिथे आहे नाणेघाट, समोर जीवधन, हा रोहिदास, आणि ही मागची रांग आहे ना, ही अहमदनगरची आहे. म्हणजे या बाजूला कोकण, मागच्या बाजूला नगर आणि ह्या बाजूला उजवीकडे आपल्या नाशिकचे किल्ले. कसलं भारी वाटतंय बघा ना. हा संपूर्ण जुन्नरचा परिसर आहे. तिथे नाणेघाट आहे, भैरवगड या इथे आहे, मोरोशीचा भैरवगड, त्याच्या आता गोरखगड वगैरे येथून दिसत नाहीत, पण ही संपूर्ण आपली डोंगर रांग आहे. हा रोहिदास आहे. दीपश्री, अनुभव
<laughs>
तिकडे असं खाली वाकून बघितल्यावर कसं वाटलं तुला?
सह्याद्री म्हणजे खाऊची गोष्ट नाही. जितकी ती सुंदर आहे तितकी डेंजर आहे.
अरे डेंजर, भीती वाटते. म्हणजे बाजीगर सारखं बाजीगर म्हणजे शिल्पा शेट्टीला जसं वाटलं असेल ना, तसं आम्हाला वाटत होतं.
गुड मॉर्निंग, सुप्रभात. वाजलेत सकाळचे 7:15. काल रात्री भरपूर पाऊस होता. हे बघा, या ठिकाणी हे टेंट आहेत, 2 टेंट लावलेत. तो इथे आम्ही थांबलो होतो. आज सकाळी प्लॅन होता की आपल्याला तारामती शिखर जायचं आहे. तारामती हे पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात उंच शिखर आहे. पुणे जिल्ह्यातला, महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर आहे कळसुबाई, पण पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात उंच शिखर आहे तारामती. सो तिथे जायचं होतं, पण सिन्स ऑलरेडी सनराईज झालेला आहे, तर आता वरती जाऊन काही अर्थ नाही आहे. आता माझा प्लॅन आहे की इथली मंदिरं आहेत, हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर, परत केदारेश्वराची गुफा आणि ते शिवलिंग, आणि त्यानंतर इथे अजून काही गुफा आहेत, पुष्करणी आहे, हे सगळं तुम्हाला दाखवायचं. सो आता थोड्या वेळाने आपण ब्रेकफास्ट वगैरे करून त्या ठिकाणी जाऊ आणि अजून समजून घेऊ या जागेचा इतिहास, या जागेची माहिती जाणून घेऊ.
तर आता मी आलो आहे हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिर प्रांगणात. आता इथे मी पटकन तुम्हाला मंदिराचा टूर देतो, त्यानंतर आपण पुष्करणी बघूया, तिथे काय काय गोष्टी आहेत ते बघूया, आणि त्यानंतर गुहा आपण एक्सप्लोअर करूयात.
कुंडाच्या पश्चिमेला हरिश्चंद्रेश्वराचं हेमाडपंथी बांधणीतील वैशिष्ट्यपूर्ण शिवमंदिर आहे. 55 ते 60 फूट उंचीच्या मंदिराच्या पायऱ्यायुक्त कळसापर्यंत आकर्षक व शैलीदार कोरीवकाम केलेलं आहे. हरिश्चंद्रेश्वराच्या दारात एक पुष्करणी आहे. मंदिराच्या दक्षिणेस म्हणजेच उजव्या बाजूला शेंदुरात लेपलेली कोरीव गणेश मूर्ती आहे. मूर्तीच्या वरच्या बाजूस देवनागरी लिपीत एक शिलालेख कोरलाय. पश्चिम बाजूला दोन गुहा असून त्यातील एका गुहेच्या तळघरात चांगदेवांनी तपश्चर्या केल्याचं सांगितलं जातं.
किती सुंदर दिसते ती, किती सुंदर आहे बघा ना. ओके, आणि मंदिराच्या चारी बाजूला ना काही गुहा आहेत, तिथे पाण्याची टाकी आहे, तिथे बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला दाखवतो. ही मूर्ती बघून घ्या, हा मंदिराचा कळस, वा गणपती बाप्पा, झांज राजा, तुम्हाला ही गोष्ट माहिती असेल त्यांची. नदी किनारी त्यांनी बरीच मंदिरं बांधली, त्यातलं हे एक शिवमंदिर आहे. म्हणजे तुम्ही रतनवाडीला गेलात तर तिथे पण एक शिवाचं मंदिर आहे. जर का तुम्ही खिरेश्वरवरून येत असाल तर नागेश्वराचं मंदिर आहे, ते सुद्धा हेच बांधकाम आहे, हेमाडपंथी बांधकाम आहे आणि ते सुद्धा नदीच्या काठी आहे. सो नदीच्या काठी त्यांनी I think 12 ते 18 मंदिरं वसवली होती, त्यातलंच हे एक मंदिर आहे. मंदिराच्या समोरच्या बाजूला थोडंसं उजव्या साईडला एक पुष्करिणी आहे आणि तिथे भरपूर अशा खोबण्या किंवा देवळ्या अशा आहेत आणि त्यामध्ये पूर्वी भरपूर अशा विष्णुमूर्ती असायच्या, विष्णुमूर्ती प्रमुखता, बऱ्याच मूर्ती असायच्या पण विष्णुमूर्ती प्रमुखता. तर त्या सगळ्या उचलून विविध गुहांमध्ये आता त्यांनी आणून ठेवलेल्या आहेत. इथे यामध्ये बघा ना, प्रत्येक असं आसन आहे आणि त्या आसनामध्ये ती आसन रिकाम आहे, म्हणजे त्यातल्या मूर्त्या शिफ्ट केल्या गेल्या आहेत. हे सगळ्यांना 3-4 दिवस पाऊस पडला त्यामुळे हे एवढं पाणी झालं आहे. आता अजून 2 दिवस जरी पाऊस पडला तरी हे ओव्हरफ्लो होईल. पुन्हा सांगतो, मी जूनमध्ये आलो आहे, आता हा जूनचा पहिलाच आठवडा आहे. सो तुम्ही पुढे याल तर तुम्हाला हे पाणी भरपूर असं ओव्हरफ्लो झालेलं वगैरे पण बघायला मिळेल. आजकाल ह्या अशा गोष्टी भरपूर कमी बघायला मिळतात. जर का तुम्ही लास्ट आपल्या व्हिडिओमध्ये ह्या पुष्करणी आणि हे सगळं बघितलं असेल तर ते हम्पीमध्येच बघितलं असेल. त्यानंतर आपण मंदिरं वगैरे केली किंवा मी पण मंदिरांना व्हिजिट केली, पाहिलेत, पण पुष्करणी भरपूर कमी बघायला मिळते. सो इथे आहे तसं. काल काही गुजराती लोकं आले होते आणि खालती म्हणजे आम्ही वर येत होतो तेव्हा ते खाली पाणी आणायला जात होते. ते म्हणे वरती 50 रुपयाला पाण्याची एक बॉटल आहे. ते म्हणलं अरे पाण्याचं टाका आहे, तिथून तुम्ही पाणी घ्यायचं ना. ते म्हणलं नाही, ते हिरवं पाणी म्हणजे पुष्करणीचं, हे पिण्याजोगं पाणी नाहीच आहे. पण मी मगाशी खाली दाखवलं तुम्हाला मंदिराच्या मागे त्या गुहेमध्ये पाणी आहे, ते पाणी पिऊ शकतात. ते त्यांना माहितीच नव्हतं, ते बिचारे पुन्हा खाली गेले, पाणी घेतलं, पुन्हा वर आले. हा किल्ला छत्रपतींच्या दुसऱ्या सुरत लुटीनंतर स्वराज्यात आला होता. त्यानंतर औरंगजेबाने ज्यावेळी दक्षिण मोहीम केली ना, तेव्हा तो पुन्हा मोगलांकडे गेला. म्हणजे 1646 ते 48च्या कालावधीमध्ये पुन्हा तो स्वराज्यात आला आणि त्यानंतर कृष्णाजी शिंदे यांची किल्लेदार म्हणून नेमणूक केली होती. या किल्ल्याच्या खर्चासाठी किंवा दुरुस्तीसाठी 20 गावांना पुरेल एवढं उत्पन्न लावून दिलं होतं. 20 गावांचा पैसा ह्या किल्ल्याच्या खर्चासाठी लावला होता. म्हणजे हा किल्ला एवढा मोठा आहे. ॲक्च्युली ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, आता मागे पुष्करणी आहे किंवा हे हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर आहे, खाली केदारेश्वराची गुफा आहे, वरती तारामती पीक आहे जे सध्या धुक्यात आहे. सो या सगळ्या गोष्टी ना म्हणजे थोड्याशा लांब लांब आहेत. परत kokankada इथून जवळ अर्धा तास जर का तुम्ही चांगले चाललात तर, नाही तर पाऊण तास किंवा 1 तास पण लागतो काही काही जणांना असं. तर ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच लांब लांब आहेत म्हणून हा किल्ला मोठा आहे. बाकी बघण्यासारख्या 4 ते 5 गोष्टी आहेत किंवा 6 फार फार तर, पण त्या भरपूर लांब आहेत, डिस्टन्समध्ये आहेत. बघा, हे फिरताना तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी हे सगळं दाखवतो आहे. इथे जे मंदिर आहे, हे बघा, हे मंदिर आहे. ओके, मंदिराच्या डाव्या बाजूलाच ही गुफा आहे, ही केदारेश्वराची गुफा आहे. इथे ते मोठं शिवलिंग आहे आणि तुम्ही रील्समध्ये भरपूर असं बघितलं असेल. बाकी सगळं ठीक आहे रे. म्हणजे हे बघा ना, इथे एवढी छान जागा आहे, मंदिर आहे, इथे एक मंदिर आहे. पण हे बघा ना, हे कधी थांबणार काय माहिती. हे बघा, या ठिकाणी आपण बघतो हे केदारेश्वराचं शिवलिंग आहे. असं म्हणतात की हे जे 4 खांब आहेत ना, त्यातले 3 खांब तुटलेत आणि हा इथे एकच खांब राहिला आहे. तो एक 4 खांब 4 युगांचं प्रतीक आहे, म्हणजे सतयुग, त्रेता, द्वापर आणि कली. तर आता एक युग शिल्लक आहे, कलियुग, तोपर्यंत हा खांब राहणार असं म्हणतात. म्हणजे ही दंतकथा आहे, ऑफकोर्स याच्यावर पूर्णपणे विश्वास नाही ठेवता येणार. जर का आपण म्हटलं मंदिराचं बांधकाम 11वं शतक आणि सतयुग, सतयुग किती आधी, तर ते सगळं जुळत नाही, म्हणून म्हटलं मी दंतकथा आहे. मंदिराच्या त्या बाजूला केदारेश्वराचं शिवलिंग आहे, ते बघून मंदिर क्रॉस करून आपण आता इथे आलो आहे. हा आहे तारामती पीक. हार्डली 5 मिनिटाचं अंतर आहे. वरती तारामती पीक आहे, 1 तास लागतो जायला. त्याच्या पोटात गणेश गुहा आहेत, अशा छोट्या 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 वेगळ्या वेगळ्या गुहा आहेत. इकडे लोकं राहतात, पण रात्री तुम्ही स्टेसाठी पण येऊ शकता. पण इथे गुहा आहेत आणि इथे सुंदर अशी एक गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तर आपण आता ती बघूया. तिच्यामध्ये अनेक छान सुंदर पुन्हा एकदा अजून एक शेंदुरात लेपलेली गणपती बाप्पाची मूर्ती बघायला मिळते या ठिकाणी आपल्याला.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. सो आता इथल्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, डूज अँड डोंट्स किंवा काही गोष्टीची खबरदारी तुम्ही घेतली पाहिजे. पहिलं तर तुम्ही इथे येणार तर कसं येणार, दोन प्रमुख मार्ग मी तुम्हाला सांगितले. खिरेश्वरवरून येऊ शकता, पुणे आणि मुंबईकर तुम्ही तुम्हाला तिथून खिरेश्वरला यायला, मुंबईवरून खिरेश्वरला यायला 3 तास आणि तिथून ट्रेक करायला 4 तास, तर एकूण 7 तास तुम्हाला गडावर यायला लागतील. त्यानंतर कोकणकड्याला इथून अर्धा तास आणि मग या प्रकारे तुम्ही तुमचं मॅनेज म्हणजे प्लॅनिंग करू शकता. एकंदरीत 7 तास लागणार मुंबईवरून. मुंबईवरून नाशिक मार्गे येत असाल तर 5 तास तुम्हाला पाचनईला यायला आणि तिथून वरती 1 ते 1.5 तास म्हणजे 6-6.5 तास. तर तुम्ही ठरवा, तुम्हाला चालायचं जास्त असेल, ट्रेक करायचं जास्त असेल तर तुम्ही खिरेश्वरवरून येऊ शकता. थोडा चिल ट्रेक करायचं आहे, वरती येऊन जास्त टाईम स्पेंड करायचं तर तुम्ही पाचनईवरून येऊ शकता, जसं आम्ही आलो. आणि अजून पण आहे, जे ॲडव्हेंचर लवर्स आहेत तुम्ही नळीची वाट घेऊ शकता, तुम्ही माकडनाळ घेऊ शकता, तुम्ही गुरांची वाट घेऊ शकता, अशा भरपूर वाटा आहेत. हा झाला एकंदरीत गडावर यायचं कसं. आता इथे आल्यावर मॅनेजमेंट कसं आहे, तर राहण्याची सोय, खाण्यापिण्याची सोय तुम्हाला इथे गावकरी करतील. तर तुम्ही 2 ठिकाणी राहू शकता. एक तर मंदिराच्या आजूबाजूला तुम्हाला सेटलमेंट्स मिळतील किंवा मग तुम्ही कोकणकड्याला राहू शकता. बरं, माइंड you, तुम्ही जर का वीकडेला येतात तर कोकणकड्याला तुम्ही 1 ते 2 घरच तुम्हाला चालू मिळतील. सो म्हणूनच आम्ही पण आता वीकडेला आलो तर आम्ही इथेच थांबलो होतो मंदिराच्या भागात. हे सगळं झालं राहण्याचं आणि जेवणाचं. आमचे जेवणाचे 150 रुपये पर पर्सन घेतले, आमच्याकडे टेंट नव्हता. आता harishchandragad फिरायचा कसं किंवा बघायचा कसा त्याच्याबद्दल थोडीशी 1-2 एक्झाम्पल्स देतो तुम्हाला. तुम्ही एकदा वरती आलात ना, गडावर ट्रेक करून आला तर तुम्ही खूप दमलेला असता, तर अर्धा तास अजून थोडा ट्रेक करा, कोकणकड्याला जा, तिथे सनसेट बघा. आणि प्लान असं करा की तुम्ही सनसेटच्या टाईमनुसार तुम्ही कोकणकड्याला पोचाल. बालेकिल्ल्यापासून कोकणकडा अर्ध्या तासावर आहे, तर तुम्ही तिथे जा, सनसेट बघा, तिथेच टेंट तुम्ही कॅम्पिंग करू शकता, तिथे सेटलमेंट पण आहे, तिथे तुम्ही फोन करून तुमचं बुकिंग करून तुम्ही तिथे राहू शकता. नेक्स्ट डे मॉर्निंग काय करायचं, कोकणकड्यावरून निघायचं आणि सनराईज बघायला तारामतीला जायचं. आता गणेश गुहेत आहे मी, गणेश गुहेच्या वरतीच तारामती शिखर आहे, जे पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं शिखर आहे, उंच शिखर आहे, मोठं शिखर. तर तुम्ही तारामती सनराईज बघा, मग तारामतीवरून खाली या, इथे ब्रेकफास्ट करा, भरपूर सेटलमेंट्स आहेत. ब्रेकफास्ट करून झाल्यावर मंदिर आणि लेण्या ह्या बघायला घ्या. आणि हे सगळं बघून झालं की मग तुम्ही डिसेंट तुमचा चालू करा, खाली उतरायला सुरुवात करा. हा झाला एक प्रकार. बरं, दुसरं असं पण असू शकतं, तुम्ही वरती आल्यानंतर तुम्हाला म्हणजे आता हे इंद्रवज्रचा सीन आहे, त्यामुळे मॉर्निंग, नेक्स्ट डेची मॉर्निंग किंवा सूर्योदय आणि ते सगळं आपल्याला कोकणकड्यालाच बघायला लागतं. तर तुम्ही तारामती आणि कोकणकड्यामध्ये स्विच करू शकता. आदल्या रात्री किंवा सनसेट जो कोकणकड्यावरून बघितला तो न बघता तुम्ही तारामती तेवढ्या वेळात करून येऊ शकता. नेक्स्ट डे मॉर्निंगला तुम्ही कोकणकड्याला राहू शकता आणि स्टे तुम्ही इथे मंदिरावारात करू शकता. असं करून तुम्ही तुमचे प्लॅन्स ओव्हरऑल करू शकतात. काही शंका असतील या बाबतीत तर तुम्ही मला खाली कमेंट करा, I will try and explain you again, okay. किंवा मग DM करू शकता मला इंस्टाग्रामवर, हा माझा इंस्टाग्राम ID आहे. हां, आणि हां, अजून एक गोष्ट सांगायची आहे की इथे ना टॉयलेट्स वगैरे नाही आहेत. सो तुम्ही तुमचे जे आहेत वेट टिश्यूज आणि ते सगळं कॅरी करा किंवा पेपर सोप्स कॅरी करा. सकाळी गावकऱ्यांना विचारून, इथे जे लोक आहेत स्थानिक आहेत त्यांना विचारून तुम्ही जा की वॉशरूमची सोय कुठे आहे किंवा कुठे करावं लागतं, तर कारण हा मंदिर परिसर आहे, सो ते डोक्यात ठेवून तुम्ही त्या प्रकारे सगळं नियोजन करा. ही सांगायची म्हणजे हे थोडंसं मला सांगावं असं वाटलं. आणि तुमचा कचरा जो आणला तो तुम्ही घेऊन जा. प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे डबे लावले आणि लोकं पाळतायत पण काय काय जण नाही पाळतायत. आपलं काम आहे सांगणं, तर तुम्ही पण तुमचा कचरा जे आहे डिस्पोजेबल बॅग्स घेऊन या आणि त्यासोबत तुमचा सगळा कचरा घेऊन जा. चलो बाय बेटा, ये इकडे, टाटा.
बाय.
गोड आहे खूप.
आम्हाला पण यायचे घरीच.
अच्छा, तुम्ही पण खाली येणार आहे का?
आता पण आम्ही खाली जाऊ.
बरं चला येतो.
हा, या कधी आले तुम्ही?
आजच्या भटकंतीची सोबत घेऊन जाण्यासारखी आठवण म्हणजे kokankada आणि गणपती मूर्ती. ह्याच गोड आठवणींची शिदोरी गाठीशी घेऊन आम्ही निघालो आणखी एका दुर्गभटकंतीला.
याचं मस्त आहे. हा व्हिडिओ काढून जाणार पुढे, मग मी येणार मागून. ऐका, बंद झालं का? हा.